बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची काही दिवसांपूर्वी हत्या झाल्याची घटना घडली. या घटनेनंतर संपूर्ण राज्यात मोठी खळबळ उडाली. आता या हत्या प्रकरणातील एक आरोपी वगळता सर्व आरोपींना अटक करण्यात पोलिसांना यश आलंय. या प्रकरणाची सीआयडी, एसआयटी आणि न्यायालयीन अशी तीन यंत्रणांच्या माध्यमातून चौकशी करण्यात येते आहे. मात्र खंडणी प्रकरणातील आरोपी valmik karad हा मंत्री धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय असल्याचा आरोप विरोधक करत आहेत. त्यामुळे धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी विरोधकांकडून करण्यात येते आहे. यावरून गेल्या दीड महिन्यापासून आरोप प्रत्यारोपाचं राजकारण सुरू आहे. या आरोपांच्या पार्श्वभूमीवर मंत्री धनंजय मुंडे यांनी भगवान गडावर जाऊन संत भगवान बाबा यांच्या समाधीचं दर्शन घेत गडाचे महंत डॉक्टर नामदेव महाराज यांच्याशी चर्चा केली. यावेळी धनंजय मुंडे यांनी महंत डॉक्टर नामदेव महाराज शास्त्री यांच्याशी चर्चा केली. दरम्यान त्यानंतर धनंजय मुंडे यांच्याबरोबर काय चर्चा झाली याविषयीची माहिती डॉक्टर नामदेव महाराज शास्त्री यांनी दिली. तसेच यावेळी त्यांनी आपली भूमिका देखील स्पष्ट केली. भगवान गड मंत्री धनंजय मुंडे यांच्या भक्कमपणे पाठीशी आहे असंही महंत डॉक्टर नामदेव महाराज शास्त्री यांनी म्हटलंय. नामदेव शास्त्री काय म्हणाले? धनंजय मुंडे भेटीला आले होते, त्यांच्याबरोबर आमची दोन तास सविस्तर चर्चा झाली. राजकीय सामाजिक विषयावर चर्चा झाली. मी त्यांच्या मानसिकतेचा आढावा घेतला. सर्व समजून घेतल्यानंतर मला असं जाणवलं की जो मुलगा राजकीय घराण्यामध्ये जन्माला आलेला आहे, तसेच पक्षाचे सर्व नेते त्यांचे बालमित्र आहेत, मग असं असताना त्यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी नसताना त्यांना गुन्हेगार का ठरवलं जातं? कारण ते एवढ्या वर्षापासून आमच्या जवळ आहेत, तसेच ते गोपीनाथ मुंडे यांचे पुतणे आहेत, तरी त्यांना गुन्हेगार का ठरवत आहे? जाणीवपूर्वक गुन्हेगार ठरवण्यात येत आहे असंही मला वाटतंय. यात आमच्या संप्रदायाचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. जातीयवाद नष्ट होत असताना काही राजकीय स्वार्थी लोकांनी जातीयवाद पुन्हा उफाळून आणलाय असं महंत डॉक्टर नामदेव महाराज शास्त्री यांनी म्हटलंय. भगवान गड धनंजय मुंडेंच्या पाठीशी महंत डॉक्टर नामदेव महाराज शास्त्री यांनी माध्यमांशी बोलत असताना त्यांना प्रश्न विचारण्यात आला की भगवान गड धनंजय मुंडेंच्या पाठीशी आहे का? यावर डॉक्टर नामदेव महाराज शास्त्री यांनी म्हटलंय की आम्ही धनंजय मुंडे यांच्या भक्कमपणे पाठीशी आहोत. तसेच बीडच्या घटनेत जे गुन्हेगार आहेत त्यांचा शोध सुरू आहे असं नामदेव महाराज शास्त्री यांनी म्हटलंय. मला माध्यमांना असं विचारावंसं वाटतं की ज्या लोकांनी मस्साजोगचं प्रकरण केलं, सरपंच संतोष देशमुख यांची हत्या केली, त्यांची मानसिकता का बिघडली हे माध्यमांनी का दाखवलं नाही? कारण आधी जी मारहाण केली ते देखील दखल घेण्यासारखी आहे, त्यांच्या गावचा मुद्दा आहे, मात्र त्याला राजकीय हवा देऊन सामाजिक सलोखा बिघडवण्याचा हा प्रयत्न आहे. आज ज्यांच्यावर आक्षेप घेतला जात आहे ते नेते खंडणीवर जगणारे नाहीत. गेले जवळपास त्रेपन्न दिवस झाले मीडिया ट्रायल चालवलं जात आहे. धनंजय मुंडे हे खंडणीवर जगणारा माणूस नाही, मात्र तशा पद्धतीनं ठरवण्याचा प्रयत्न सुरू आहे. त्यांची पार्श्वभूमी तशी नाहीये असंही नामदेव महाराज शास्त्री यांनी म्हटलंय. भगवानगड धनंजय मुंडे यांच्या पाठीशी महंत डॉक्टर नामदेव महाराज शास्त्री यांनी माध्यमांशी बोलत असताना त्यांना प्रश्न विचारण्यात आला की भगवानगड धनंजय मुंडेंच्या पाठीशी आहे का?
यावर डॉक्टर नामदेव महाराज शास्त्री यांनी म्हटलंय की आम्ही धनंजय मुंडे यांच्या पाठीशी भक्कमपणे आहोत. बीडच्या घटनेत जे गुन्हेगार आहेत त्यांचा शोध सुरू आहे. अंजली दमानिया काय म्हणाल्या? डॉक्टर नामदेव महाराज शास्त्री यांनी भगवानगडावर पत्रकार परिषद घेऊन त्यांची भूमिका स्पष्ट केली. त्यावर अंजली दमानिया यांनी टीव्ही नाईन मराठीला प्रतिक्रिया दिली आहे. त्या म्हणाल्या, भगवानगड आपल्या सर्वांसाठी पवित्र स्थान आहे. अशा ठिकाणाहून पत्रकार परिषद घेणं आणि अशी पाठराखण केली जावं याचं वाईट वाटलं. आपण कोणीही मंदिरात जातो किंवा अशा पवित्र स्थानी जातो, तिथलं आपलं वागणं वेगळं असतं. पण नामदेव शास्त्रींना कदाचित धनंजय मुंडे यांच्याविषयी माहिती नसावी आणि म्हणून त्यांनी असं विधान केलं. अतिशय आदरपूर्वक मला म्हणावंसं वाटतंय की तुम्हाला एवढी माहिती नसेल तर ती मी तुमच्यापर्यंत पोहोचवते. बोलणारे लोक कोणत्याही आकसापोटी बोलत नाहीत, जी वस्तुस्थिती आहे तीच दाखवली जाते. मी जे धनंजय मुंडेंविरोधात बोलतेय ते जे तथ्य आहे तेच सांगितलंय. अतिशय आदरपूर्वक नामदेव शास्त्रींना सांगावंसं वाटतंय की असं व्हायला नको होतं, असं अंजली दमानिया यांनी म्हटलंय.